माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा वाढदिवस नऊ मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मतदारसंघातील सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. मतदारसंघातील शेगाव येथील विजय देशमुख यांच्या देशमुख मंगल कार्यालयात नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता त्यांच्या चाहत्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासोबत एक सेल्फी काढण्यासाठी रीघ लावली होती. चार तासाच्या वर चाहते आपल्या लाडके आमदार कुटेंना शुभेच्छा देत होते. जळगाव, संग्रामपूर आणि सर्वात शेवटी शेगावला चाहत्यांमध्ये आमदार कुटे उपस्थित वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील आमदार कुटेंचा चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी सुद्धा शेगावला येऊन आमदार संजय कुटे यांना शुभेच्छा दिल्यात. त्यावेळी त्यांचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. याचसोबत खामगावचे आमदार आकाश फुंडकर, चिखलीचे आमदार श्वेताताई महाले, भाजपा बुलढाणा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, संतोष देशमुख, भाजपचे ज्येष्ठ नेते शरद अग्रवाल, पांडुरंग पूच, गजानन जवंजाळ यांच्यासह विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी आमदार कुटेंना शुभेच्छा देऊन त्यांच्या निरोगी व दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.